स्वयंप्रभा कामसूत्रातील ती दासी जिला पुरुष नाही स्त्रिया आवडत होत्या. नंबर 1, प्रस्तावना. कामसूत्र म्हणजे केवळ शरीरसुखाची विद्या नाही, तर मन, भावना आणि नात्यांचीही शास्त्रीय मांडणी. नंबर 2, कामसूत्राचे रचनाकार वात्सायन यांनी कामसूत्र लिहिले. ते केवळ स्त्री-पुरुष संबंध नाही, तर अनेक प्रकारच्या नात्यांवर भाष्य करते. नंबर 3, स्वयंप्रभा ही कोण होती? स्वयंप्रभा ही कामसूत्रात वर्णिलेली एक दासी होती, पण सामान्य दासी नव्हे. नंबर 4, स्वतःच्या शरीर संपदेमुळे नव्हे तर तिच्या कलागुणांनी ती प्रसिद्ध होती. नंबर 5, तिची खासियत, ती इतर स्त्रियांकडे आकर्षित होत असे. आजच्या भाषेत सांगायचं तर लेस्बियन प्रवृत्तीची होती. नंबर 6, कामसूत्रानं ही गोष्ट सहजतेने स्वीकारली होती, कोणतेही दोष न लावता. नंबर 7, स्वयंप्रभा इतर स्त्रियांना सजवायची, सौंदर्याची गुपितं शिकवायची. नंबर 8, ती स्त्रियांना समजून घ्यायची, त्यांच्या भावना, गरज जाणायची. नंबर 9, तिचं स्त्रियांवर प्रेम केवळ शरीर संबंधापुरतं मर्यादित नव्हतं. नंबर 10, ती एक सखी होती, स्त्रियांची सखी, मैत्रीण आणि साधी आणि कधी प्रेमिका. नंबर 11, कामसूत्रात तिच्या कामगिरीचे वर्णन कला म्हणून आहे. नंबर 12, स्त्रियांसाठी ती सल्लागार होती, सौंदर्य, आकर्षण आणि कामातील कलांमध्ये. नंबर 13, वात्सायन तिला नकारात्मक दृष्टिकोनातून पाहत नाही, उलट तिचं अस्तित्व सहजपणे स्वीकारतात. नंबर 14, ती स्त्रियांमध्ये सौंदर्य आणि आत्मविश्वास जागवायची. नंबर 15, कामसूत्र सांगतं ती इतर स्त्रियांमध्ये प्रेमभावना जागवायची. नंबर 16, तिच्या शब्दात कोमलता होती, स्पर्शात सौंदर्य होतं. नंबर 17, ती स्त्रियांना शिकवत असे पुरुषांशी कसं वागायचं, पण स्वतः मात्र स्त्रियांकडे आकृष्ट. नंबर 18, कामसूत्रात एक असा उल्लेख आहे, तिचे गाल स्त्रियांच्या गालांशी भिडलेले होते. नंबर 19, या वाक्यामध्ये शरीरसुखाच्या पलीकडचं कोमल नातं दिसतं. नंबर 20, स्वयंप्रभा स्त्रियांना सजवणं ही एक कला मानायची. नंबर 21, ती स्त्रियांना आरशात त्यांचं सौंदर्य दाखवायची. नंबर 22, स्त्री-स्त्री प्रेमाला वात्सायन दोष न लावता स्वाभाविक मानतात. नंबर 23, स्वयंप्रभेच्या नातेमध्ये जबरदस्ती नव्हती, प्रेम होतं. नंबर 24, तिचं अस्तित्व आजच्या LGBTQ समुदायाच्या दृष्टीनं आदर्श ठरू शकतं. नंबर 25, कामसूत्राची ही प्रगल्भता हजारो वर्षापूर्वी होती, स्त्रीप्रेमाचा स्वीकार. नंबर 26, स्वयंप्रभेचा उल्लेख म्हणजे स्त्रीत्वातील एक वेगळी वाट. नंबर 27, कामसूत्र हे केवळ पुरुष सुखासाठी नाही तर स्त्रियांच्या भावनांना स्थान देणारं ग्रंथ आहे. नंबर 28, स्वयंप्रभा ह्या व्यक्तिरेखेचा आदरपूर्वक उल्लेख म्हणजे समजूतदारपणाचं प्रतीक. नंबर 29, आजच्या काळातही अशा स्त्रिया समाजात आहेत, त्यांचं अस्तित्व मान्य करणं हेच प्रगल्भतेचं लक्षण. नंबर 30, शेवटी स्वयंप्रभा फक्त दासी नव्हती, ती होती एक सखी, एक कलावती आणि एक प्रेममय आत्मा, जिला स्त्रियांमध्ये सौंदर्य दिसायचं आणि प्रेमही. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.